एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार सालापर्यंत दस्तऐवज नोंदणी केलेल्या नोंदणीधारकांना मुद्रांक शुल्क भरण्याबाबत आदेश देण्यात आलाय. मात्र नोंदणी कराच्या रकमेत सवलत मिळावी अशी मागणी नोंदणीधारक करतायत. या पार्श्वभूमीवर शासनानं सुरू केलेल्या मुद्रांक शुल्क अभय योजनेचा लाभ राधानगरी तालुक्यातील दस्त नोंदणीधारकांनी घ्यावा असं आवाहन राधानगरी तालुक्याचे दुय्यम निबंधक दिग्विजय अस्वले यांनी केलंय. महसूल आणि वन विभागानं सात डिसेंबर दोन हजार तेवीसला नवा आदेश दिलाय. त्यानुसार शासनाच्या अभय योजनेअंतर्गत सन एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार अखेर दस्त नोंदणी केलेल्या आणि एक रुपयापासून ते एक लाख रुपयांपर्यंत मुद्रांक कर भरावा लागणाऱ्या राधानगरी तालुक्यातील अठ्ठावीस दस्त नोंदणीधारकांचा कर शंभर टक्के माफ होणार आहे. तर याच काळातील दस्तधारकांना एक लाखापेक्षा जास्त कर भरावा लागतोय अशा एकोणतीस नोंदणीधारकांना पन्नास टक्के कर सवलत मिळणार आहे. तसंच जानेवारी दोन हजार एक ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस अखेर नोंदणी केलेल्या ज्या दस्त नोंदणीधारकांना एक रुपयांपासून ते पंचवीस कोटी रुपयांपर्यंत मुद्रांक शुल्क भरावं लागणार आहे अशा नोंदणीधारकांचा पंचवीस टक्के कर माफ होणार आहे. या योजनेचा पहिला टप्पा एक डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस तर दुसरा टप्पा एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर आहे. ही योजना नोंदणीकृत आणि अनोंदणीकृत दस्तऐवजासाठी लागू आहे. त्यामुळे राधानगरी तालुक्यातील दस्त नोंदणी धारकांनी शासनाच्या अभय योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन दुय्यम निबंधक दिग्विजय अस्वले यांनी केलंय.